नमस्कार, मी Astro Smita Giri. वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून आपण बरेचसे व्हिडिओ आजपर्यंत पाहिलेले आहेत. त्याच्यामध्ये आता वास्तूला सुरुवात केल्यानंतर घरामध्ये आपण वास्तुशांती करतो पहा. आणि वास्तुशांती केल्यानंतर घरामध्ये जर वास्तुदोष असेल, कारण आता आपण पाहिलेलं आहे वास्तुदोष कशा कशामुळे येतो, एकतर विदिशा वास्तू असल्यामुळे येतो किंवा घरामध्ये कुठल्याही कोनामध्ये जर कट असेल तर त्याच्यामुळे वास्तुदोष येतो. उत्तरेला आणि पूर्वेला जर टॉयलेट असेल तर त्याचाही दोष येतो. आणि नैऋत्येला खूप मोठी जागा किंवा खड्डा असेल तर वास्तुदोष येतो. त्याचप्रमाणे दक्षिणेला खूप मोठी टेरेस असेल आणि ती जर ओपन असेल तर पृथ्वी तत्व बिघडतं आणि तो वास्तुदोष येतो. म्हणजे अशा प्रकारचे जे विविध वास्तुदोष असतात त्या घरामध्ये जर वास्तुदोष असतील, कारण घर सिलेक्ट करायच्या अगोदरच आपण या सगळ्या गोष्टी कन्फर्म करणं गरजेचं असतं. आत्ताच्या काळामध्ये खरोखरच लोक घर घेताना अगोदरच वास्तूमध्ये तज्ज्ञ असणाऱ्या लोकांकडून तो फ्लॅट किंवा ते घर किंवा तो प्लॉट पाहून घेतात की ज्याच्यामुळे त्यामध्ये दोष असणार नाही. पण आता जागेच्या अडचणीमुळे जर दोष असलेली जागा खरेदी केली तर परत एकदा ती विकून दुसरी जागा घेणं केवळ अशक्य असतं. मग अशा वेळेस घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा चुकीच्या ठिकाणी वास्तुपुरुष पुरलेला असेल किंवा वास्तुपूजाच केलेली नसेल तर सगळ्या कामामध्ये अडचणी येतात. वास्तुदेवता शांत असेल तर कुठलीच संकट आली तरी त्याला धीराने तोंड देता येतं, त्यातून खात्रीशीर मार्ग मिळतो, समृद्धी आणि भरभराट होते, मुलाबाळांचा भाग्योदय होतो, लक्ष्मीची कृपा राहते, कुलदेवतेचा आशीर्वाद राहतो अशा घरांवर. पण वास्तुपुरुष किंवा वास्तुदेवता शांत नसेल किंवा वास्तू शांत केलेली नसेल तर सतत अडचणींना तोंड द्यावं लागतं, कुलदेवीची कृपा राहत नाही, घरामध्ये विविध व्यसनांचा शिरकाव होतो. मग तो तरुण मुलांच्या मध्ये होईल किंवा घराच्या कर्त्या पुरुषाच्या मध्ये सुद्धा हा व्यसनाचा शिरकाव होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपोआप पैसा टिकत नाही.
आणि सारखं सांसारिक जीवन बिघडतं. कारण जेव्हा पैसा अपूर्ण पडतो त्यावेळेस गलह कलह वाढतो घरामधला आणि घरातील कुठल्याही सदस्याचा पायपोस दुसऱ्या कोणाशी राहत नाही, कोणाच्याही पायपोस कोणाच्याही पायात राहत नाही. गैरसमज, वेगवेगळ्या प्रकारचे कलह, भांडण तंटे, कोर्ट कचेऱ्यासारखी प्रकरणं, परीक्षेत सतत अपयश येणं, अडथळे येणं यासारख्या विविध अडचणी सतत येत राहतात. आता जसं हे दोष असतात आणि त्याच्यावर काही परिहारही करता येतो, मग तो परिहार करण्यासाठी आपण घरामध्ये एक वास्तुयंत्र म्हणजे जे संपूर्ण वास्तुयंत्र अशा प्रकारचं, मग हे फ्रेम करून लावा किंवा असंच लावा, मग ते केव्हा एखाद्या शुभ मुहूर्तावर सिद्ध करून ते आपल्या घरामध्ये लावायचं. असं हे वास्तुयंत्र, संपूर्ण वास्तुयंत्र, जोपर्यंत आपण वास्तूची पूजा करत नाही तोपर्यंत अशा प्रकारचं वास्तुयंत्र लावता येतं. अशा प्रकारची वास्तुयंत्र बाजारात खूप ठिकाणी मिळतात, पण खात्रीच्या ठिकाणाहून जर तुम्ही खरेदी केलं तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो, किंवा एखाद्या वास्तुतज्ञांकडून ते मागवून घेतलं. कारण हे वास्तुयंत्र केवळ असंच्या असं बाजारातून आणून लावायचं नाहीये, तर त्याच्यावर तुमच्या घरामध्ये अग्नितारण संस-, संस्कार करणं गरजेचं असतं, किंवा ज्या त्याची पूजा होऊन तुमच्या वास्तूतल्या वेव्ज आणि या यंत्राच्या वेव्ज या जुळल्या पाहिजेत. त्यासाठी विविध वास्तुतज्ञांकडे ही यंत्र उपलब्ध असतात, माझ्याकडेही आहेत, कारण बरीच वर्ष मी ही प्रॅक्टिस करते, त्यामुळे जर कोणाला हवं असेल तर जरूर देण्यात येईल. त्यासाठी आपल्याला मुहूर्त कुठला हवा आहे, त्यासाठी शनिवारी रोहिणी नक्षत्र असताना अमृत कार्यसिद्धी योगावर हे वास्तुयंत्र घराच्या आग्नेय भागात फ्रेम करून लावायचं किंवा अडकवून ठेवायचं किंवा पवित्र ठिकाणी ठेवायचं. आग्नेय ठिकाणी का ठेवायचं, कारण तिथे आपण वास्तुपुरुष पुरतो. वास्तुपुरुषाला भगवान शंकरांनी असा वर दिलेला आहे की जे लोक वास्तुपूजा करतात त्यावेळेस तुझी स्थापना करतात आणि तुला नैवेद्य दाखवतात, त्या घरामध्ये तू नेहमी सुखशांती ठेवायची. पण जे लोक तुला विसरतात, तुझी स्थापना करत नाहीत, तुझी पूजा करत नाही आणि तुला नैवेद्य दाखवत नाही, अशी जर परिस्थिती निर्माण झाली तर तू त्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांना त्रास देऊ शकतोस. जेव्हा शंकराने असा वर वास्तुपुरुषाला दिला त्यावेळेस वास्तुपुरुष पृथ्वीवर येऊन प्रत्येक ग्रह निर्माण झाल्यानंतर त्या घरामध्ये वास्तव्य करू लागला. आणि ते वास्तव्य जेव्हा करायचं त्यावेळेस त्याची षोडशोपचारे, होम हवनादी मंत्राधिकांनी अभिमंत्रित करून मग हा वास्तुपुरुष आग्नेय कोपऱ्यामध्ये पुरला जातो. आग्नेय त्याचे ईशान्येकडे डोकं आणि नैऋत्येकडे पाय अशा डायरेक्शननी तो पुरायचा असतो. मग त्याच्यासाठी जो विधी आणि होम हवन करावं लागतं त्याच्यामध्ये बळी सुद्धा दिला जातो. बळी कशाचा देतात? कोहळ्याचा बळी देतात. आणि तो बळी देऊन या वास्तुपुरुषाला पूर्ण आहुती देऊन नैवेद्य दाखवला जातो आणि या नैवेद्याने हा वास्तुपुरुष तृप्त होतो. त्याचबरोबर आपले सगळे नातेवाईक, सगळे संबंधी, मित्रमैत्रिणी यांना बोलून अन्नदान केलं जातं, म्हणजे त्यांना मिष्टान्नाचं भोजन दिलं जातं. त्यामुळे हा वास्तुपुरुष जितके हात त्या घरामध्ये या पूजेनंतर धुतले जातील, याचाच अर्थ जितक्या लोकांना अन्नदान होईल किंवा जितके लोक तृप्त होतील तेवढा तृप्त हा वास्तुपुरुष होतो. आणि मग तो तथास्तु म्हणतो आणि त्या घरातल्या लोकांवर सदैव आपली कृपादृष्टी ठेवतो. जेव्हा सणवार मोठे असतात त्यावेळेस वास्तुपुरुषाला नैवेद्य दाखवणं तितकंच गरजेचं असतं. या आता हा जर समजा वास्तुदोष असला तर वास्तुदोषासाठी संपूर्ण वास्तुयंत्र हे आपल्याला स्थापन करावं लागतं. त्यासाठी रोहिणी नक्षत्र, शनिवारी येणारं रोहिणी नक्षत्र असताना अमृत कार्यसिद्धी योगावर हे वास्तुयंत्र घराच्या आग्नेय भागात पवित्र ठिकाणी ठेवावं. म्हणजे त्याच्यावर कोणाचाही पाय पडणार नाही, पाय लागणार नाही, त्याची अवहेलना होणार नाही अशा पद्धतीने. आणि रोज जेव्हा आपण दिवा लावतो की नाही संध्याकाळी, त्यावेळेस उदबत्ती नुसती फिरवली तरी सुद्धा चालते. वास्तुदेवतेचा मंत्र सणावाराला न चुकता म्हणावा आणि रोज म्हणला तर केव्हाही चांगलं ना. त्यामुळे वास्तुपुरुषाची स्तुती केल्यासारखी होते. ज्या वास्तूमध्ये आपण वास्तव्य करतो, ज्या वास्तूमुळे आपल्याला छत मिळतं आणि आपण सुखासमाधानाने राहू शकतो, त्या वास्तुपुरुषाचे आभार मानणं हे आपलं कर्तव्य नाहीये का? म्हणून वास्तुपुरुषाचा मंत्र जर रोज म्हणता आला तर जरूर म्हणावा. आणि हे यंत्र फ्रेम करून ठेवायचं किंवा फ्रेम नसेल तर रंग हा हे यंत्र रंगीत फोटो करून भिंतीवर आग्नेय कोपऱ्यामध्ये किंवा आग्नेय भागामध्ये, आग्नेय कोपरा जर मिळत नसेल तर त्या भिंतीवर लावता येईल. आता हे यंत्र सिद्ध करताना त्याच्यासाठी अग्न्युत्तारण हे करावं लागतं आणि गुरुजींना या सगळ्या मंत्रांचं पूर्ण माहिती असते. कोणतेही यंत्र तुमच्या वास्तूत तुमच्या समोर अग्निउत्तारण करून शास्त्रोक्त पूजा करून मंत्रजप करून सिद्ध केले तर त्याचा गुण येतो, हेच खरं आहे. कारण काय आहे, मंत्रोपचार जेव्हा जेव्हा होतात त्यावेळेस त्या मंत्रांचा, कारण शब्द हे अविनाशी आहेत आणि ते आकाश तत्वामध्ये राहतात. जेव्हा केव्हा आपल्याला जर सिद्धी असेल तर ते शब्द आपण परत आणू शकतो. म्हणजे शब्द हे अविनाशी आहेत, म्हणूनच वर्षातून एकदा तरी आपल्या घरामध्ये मंत्रजागर व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी देवीचं सप्तशतीचा पाठ, दुर्गा पूजा किंवा गोकुळाष्टमी सारखी पूजा, होम हवन हे करणं गरजेचं असतं. आणि सत्यनारायणची पूजा, ज्याच्यामुळे मंत्र त्या घरामध्ये सतत घुमत राहतील. वर्षातून किमान एकदा तरी हे करणं अत्यंत आवश्यक असतं, ज्याच्यामुळे ती वास्तू पवित्र राहते आणि वास्तुपुरुष समाधानी राहतो. आता या संपूर्ण वास्तुयंत्रामध्ये अनेक यंत्र आहेत पहा, आणि ती दिशेप्रमाणे लावलेली आहेत. ईशान्य कोपऱ्यामध्ये हे गणपतीचं यंत्र आहे पहा, ते गणपतीचं यंत्र महागणपती यंत्र म्हणून आहे. गणपतीचं यंत्र, कारण ईशान्य कोपरा हा देवांचा कोपरा आहे की नाही, म्हणून ईशान्य कोपराला कोपऱ्याला देवाची स्थापना करायची. आता हा पूर्व भाग आहे, ज्या वेळेस या, या, हा पूर्व भाग आहे, मग त्या पूर्व भागामध्ये कोपऱ्यामध्ये ईशान्य देवता आहे, म्हणजे पूर्वेकडे तोंड केल्यानंतर डावीकडचा जो भाग येतो हा उत्तर भाग असतो. पूर्वेच्या समोरचा पश्चिम भाग आणि उत्तरेच्या समोरचा दक्षिण भाग. मग त्या त्याप्रमाणे यंत्र आपण स्थिती स्थापित करतो. इथे पहा, हे गणपतीचं यंत्र आहे, त्याच्या पुढे बगलामुखी मातेचे यंत्र आहे, कारण ते पूर्वेकडे आहे आणि बगलामुखी माता ही आपल्या घरामध्ये काहीही अनुचित घडू नये किंवा कोणी कर-, करणी बाधा दृष्ट लागू नये म्हणून बगलामुखी यंत्र आपल्या घरामध्ये लावणं गरजेचं आहे. त्याला हळद लावली की ते जास्त पवित्र आणि पॉवरफुल होतं आणि बगलामुखी माता आपल्या घरावर येणारी अरिष्ट सगळी दूर करत असते. तिसरं यंत्र नवदुर्गा यंत्र आहे. दुर्गादेवी म्हणजे आदिशक्ती आहे पहा. जी जी काही संकट आपल्यावर येतील त्या संकटावर मात करण्याची शक्ती दुर्गादेवीमध्ये असते, म्हणून तिथे दुर्गादेवीचं यंत्र आहे. आता या आग्नेय कोपऱ्यामध्ये महामृत्युंजय यंत्र आहे. महामृत्युंजय यंत्र म्हणजे ज्या काही बाधा, ज्या काही त्रास किंवा जे काही आजारपण आपल्या घरापासून दूर राहावं म्हणून महामृत्युंजय यंत्र. महामृत्युंजय यंत्र म्हणजे ज्या काही बाधा, ज्या काही त्रास किंवा जे काही आजारपण आपल्या घरापासून दूर राहावं म्हणून महामृत्युंजय यंत्र हे आग्नेय कोपऱ्याला लावलेलं असतं की ज्याच्यामुळे त्यातला अग्नी हा सतत प्रदीप्त राहील आणि तो आपलं रक्षण करेल. त्याच्यानंतर खाली कालीमातेचं यंत्र आहे पहा. कालीमाता काय करते? कालीमाता आपल्या, कारण ही दक्षिण दिशा आहे, मग या दक्षिण दिशेला यम ही देवता आहे, मग यमावर कंट्रोल ठेवण्यासाठी कालीमातेला आवाहन करायचं, म्हणून इथे कालीमातेचं यंत्र आहे. त्याच्या पुढे वास्तू महायंत्र आहे पहा, आणि ते सुद्धा पिरॅमिड बसवलेलं की ज्याची पॉवर जास्तीत जास्त वाढलेली आहे, कारण दक्षिणेच्या दिशेहून येणारे तीव्र सूर्यकिरण किंवा अल्ट्राव्हायोलेट रेज थोपवण्यासाठी हे यंत्र, संपूर्ण वास्तुयंत्र उपयोगाला येतं. त्याचप्रमाणे नैऋत्यला केतूचं यंत्र आहे पहा. केतू आणि राहू, आपल्या पत्रिकेमध्ये केतू आणि राहू यांना अतिशय महत्व आहे. त्यांना महत्व असायचं कारण काय आहे की राहू आणि केतूकडे सगळ्या, राहू हे डोकं आहे आणि केतू हे धड आहे. मग राहू आणि केतू ज्यावेळेस शांत होतात तेव्हा आपल्या मार्गातल्या अनेक अडचणी आणि कटकटी दूर होतात. आणि नैऋत्यला जेव्हा राहू केतूंची स्थापना आपण करतो, कारण आपल्या महादशांपैकी पहा एकशे वीस वर्षाचं आयुष्य धरलं तर सात ग्रहांना मिळून पंच्याहत्तर वर्ष विभागली गेली आहेत आणि फक्त राहू केतूला पंचवीस वर्ष, म्हणजे अठरा वर्ष राहूची आणि सात वर्ष केतूची, अशी आपल्या आयुष्यातली पंचवीस वर्ष या राहू केतूंनी व्यापलेली असते. मग त्यांना शांत करणं आपलं काम आहे, म्हणून हे राहू केतूची दोन यंत्र नैऋत्य दिशेला आपण ठेवलेली आहेत.
त्याचप्रमाणे त्याच्या पुढे जे यंत्र आहे ते शनी महाराजांचं यंत्र आहे. शनी महाराज आपण चुकलो की शिक्षा करतात आणि शनी महाराजांचा अंमल हा पश्चिमेवर आहे, कारण ही पूर्व दिशा आहे आणि ही पश्चिम दिशा आहे. म्हणजे शनी महाराज अस्ताच्या दिशेला असतात आणि आपल्या आयुष्यात जो भाग्योदय करायचा तो उशिरात उशिरा करतात. म्हणजे तीस वर्षानंतर आपला भाग्योदय होतो. किंवा शनी महाराजांची पीडा ज्यांना ज्यांना त्रासदायक असते त्याच्यासाठी हे जेव्हा शनी महाराजांचं यंत्र इथे स्थापन करू त्यावेळेस ती शनी महाराजांची पीडा कमी होते, साडेसातीत त्रास होत नाही आणि जास्तीत जास्त आपण डाऊन टू अर्थ राहतो. कारण शनी महाराजांना आपण आकाशात उडलेलं चालत नाही, मी अहमपणा अजिबात चालत नाही. त्याच्यासाठी पश्चिमेला आपण शनी महाराजांचं यंत्र स्थापन करतो. त्यानंतर अ, जे आहे ते मंगळ यंत्र आहे वायव्य दिशेला. म्हणजे या सगळ्या यंत्रांमध्ये एकतानता यावी, ते सगळ्या दृष्टीने व्यवस्थित वा मंडलाकार फिरावं म्हणून इथे मंगळ यंत्र आहे. कारण हे मंगळ यंत्र नैऋत्य दिशेच्या कोपऱ्याच्या पुढे वायव्य दिशेला आलेलं आहे. पहा, वायव्य दिशा हा वायुतत्वाचा आहे आणि मंगळ कसा आहे, धैर्य, धाडस, धडाडी दाखवणारा आहे. मग त्याच्यामुळे आपल्या अंगामध्ये धैर्य, धाडस, धडाडी, आत्मविश्वास आणि एक कुठलंही काम पटकन करण्याची प्रेरणा हे मंगळाचं यंत्र आपल्याला देत असतं. कारण आता पुढची दिशा ही उत्तर दिशा आहे, कारण दक्षिणेच्या समोरची ही उत्तर दिशा आहे. उत्तर दिशेची देवता ही कुबेर आहे पहा. त्यामुळे कुबेर यंत्र आणि श्री यंत्र, कारण फक्त कुबेराची स्थापना नाही करायची, त्याच्याबरोबर लक्ष्मी आणि विष्णूची पण उपासना करणं गरजेचं असतं. कारण उत्तर दिशा ही विष् लक्ष्मी आणि कुबेर देवता यांना दिलेली आहे. त्याच्यामुळेच उत्तरेकडून आपल्याला चांगल्या वेव्ज येतात, अपॉर्च्युनिटीज येतात. धन अपॉर्च्युनिटीज आल्या की आपोआप धनसंपत्ती वाढते. आपण सतत कामात राहतो आणि जेव्हा जेव्हा आपण असं काही काम करतो त्यावेळेस त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. अशा तऱ्हेने गणपतीच्या यंत्रापासून उजवीकडून क्लॉकवाईज ही सगळी यंत्र बसवलेली आहे आणि या सगळ्यांच्या मध्ये वास्तुपुरुषाचं vastudosh nivaran yantra हे आठी दिशांना बॅलन्स करण्यासाठी त्या बसवलेलं आहे. आणि हे यंत्र सो चोवीस कॅरेट सोन्याच्या प्लेटिंग देऊन केलेलं आणि फ्रेम केलेलं मिळतं. त्यामुळे त्याच्यावर कुठल्याही निगेटिव्ह गोष्टींचा प्रभाव जास्त पडत नाही आणि जास्तीत जास्त त्याचा उपाययोजना आपल्याला होते. म्हणजे हे यंत्र घरामध्ये लावल्यानंतर आपल्या व्यवसायात, आपल्या कामात, आपल्या शिक्षणात भरभराट होते आणि घरामधला कलह संपतो, शांतता निर्माण होते आणि एकमेकाशी संबंध सुधारतात. त्यासाठी हे वास्तुयंत्र घरामध्ये लावलं तर त्याचा परिणाम आपल्याला दीर्घकाळ मिळतो. ज्यांना कोणाला हे वास्तुयंत्राची गरज असेल ते माझ्याकडे उपलब्ध आहे. ज्या हवं असलं तर जरूर डिमांड करा, तुम्हाला ते कुरिअरनी पाठवलं जाईल. त्यासाठी ही सगळी माहिती जर आवडली असेल तर तुम्ही खाली मेसेज करा. तुम्हाला काही आणखीन शंका असतील तर जरूर लिहा, त्या सगळ्या शंकांचं निरसन केलं जाईल. आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्राईबही करा आणि जर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही माहिती पुरवायची असेल तर शेअरही करा.